भारतीय स्वातंत्र्याचा एकोणऐंशीवा वर्धापन दिन कृष्णा भट यांच्या हस्ते ध्वजारोहण. Raigad O V News, Sutarwadi, Harishchandra Mahal. Santacruz West येथे भारतीय स्वातंत्र्याचा एकोणऐंशीवा वर्धापन दिन कृष्णा भट यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवर, त्याचप्रमाणे विविध क्षेत्रातीलही मान्यवर उपस्थित होते. कृष्णा भट हे रहेजा कंपनीतील कॉर्पोरेट अफेअर्स उपाध्यक्ष या पदावर कार्यरत असून अमृतधारा गोशाळेचे ते संस्थापक आहेत. या गोशाळेत दोनशेपेक्षा अधिक गायी आहेत. कृष्णा भट यांनी अमृतधारा गोशाळेच्या माध्यमातून मुंबई तसेच रायगड जिल्ह्यातील हजारो गो गोप्रेमींना गोसेवेची संधी उपलब्ध करून दिली असून त्यांच्या हस्ते भारतीय स्वातंत्र्याचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन ध्वजारोहण करण्यात आल्यामुळे मुंबई तसेच रायगड जिल्ह्यामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यांनी आजवर केलेली समाजसेवा, त्याचप्रमाणे प्राणीमात्रांवर केलेले प्रेम यामुळे त्यांचे नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजत आहे. त्यांनी या वयातही प्राणीमात्रांवरील प्रेम, त्याचबरोबर समाजसेवेचे घेतलेले व्रत मोठ्या जोमाने आणि कष्टाने ते कार्यरत आहेत. याचा मुंबईसह रायगडवासियांना अभिमान आहे.
आपले हक्काचे मराठी चॅनल रायगड ओवी न्यूज चॅनल. सदैव आपल्यासोबत रायगड ओवी न्यूज चॅनल. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.